वर केस दाखल झालेली आहे महाराज.
मला अभिमान आहे, खूप अभिमान आहे. मी पण वाट बघते माझ्यावरती कधी पडेल.
पण एकंदर पण एकंदर पाहिलं गेलं तर त्या नवी मुंबईला ज्या काही गोष्टी घडल्या, एवढ्या दिवसापासून तो माती साचली होती.
माती होती बाई, मी पण काल व्हिडिओ बघितला, मातीने माखलेला होता. आपण तुम्हाला खरं सांगू का, ह्यांना निवडणुकीसाठी फक्त महाराज आठवतात. जसं परवा साहेब बोलले की शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवरती तुम्ही नमो सेंटर उघड, तिथे ऑलरेडी महाराष्ट्र सरकारची टुरिझम सेंटर्स आहेत, जी सर ती तुम्ही रिफर्बिश करा. आणि तिथे छत्रपतींच्यापेक्षा मोठी कोणाची नावं आहेत का, तर तसं तरी सांगा की त्यांच्यापेक्षा आम्ही मोठे आहोत, आम्ही आमची नावं दे.
किल्ल्यांना हायजॅक करण्यात नमन सेंटरच्या नावाने.
होऊ देणार नाही हो, काही करते आम्ही होऊ देणार नाही.
अ, त्याच नवी मुंबईमध्ये गेल्या अनेक दिवसामध्ये मुख्यमंत्री मुख्यमंत्री असतील त्यांच्या दौरे देखील झाले, स्वतः पंतप्रधान देखील त्या ठिकाणी येऊन गेले, परंतु पुतळा त्यांना
मग आपण आता विचार करायचा की त्यांच्या दृष्टीने महाराष्ट्र महाराष्ट्राने महाराज किती महत्वाचे, छत्रपती शिवाजी महाराजांना किती महत्व आहे हे आपल्याला ह्याच्यातनं कळतं ना. ते येऊन गेले पण इनॉग्रेशन करायला त्यांना वेळ नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे.
नवी मुंबई पालिकेने त्याच्यावरती बोलले की तिकडचं काम बाकी आहे म्हणून त्याचं इनॉग्रेशन.
काल मीटिंग सम बाकी तिथे आणि होतं बाकी, तर चार पाच महिने कशाला झाकून ठेवलं, करून टाकायचं ना काम, किती वेळ लागतो.
पण आज अमित ठाकरे यांनी थेट सांगितलं की जर महाराजांवरचे हजार केसेस मी अंगावर घ्यायला तयार आहे, कसा बघतो?
आम्ही पण घ्यायला तयार होतो. मला अभिमान वाटतो एकदम. मी बोलली ना, आमच्या पोर
गडकिल्ले उपेक्षित आहेत, महाराजांचे पुतळे उपेक्षित आहेत.
साहेबांनी त्यांच्या पहिल्या ब्लू प्रिंटमध्ये सांगितलं होतं, कोणीही बोललं नव्हतं की छत्रपतींचा पुतळा समुद्र हजारो कोटीपेक्षा महाराजांचे जे गडकिल्ले जिथे स्वतः महाराजांचा पदस्पर्श झालाय ते तुम्ही रिज्युमिनेट करा. आता आपल्या इकडचे मुंबईतलेच किल्ले बघा, बा बांद्रा किल्ल्यावरती परवा दारू पार्टी चालू होती, माहीमच्या किल्ल्यावरती झोपडपट्टी आहे. तुम्ही सांगा सरकारला की हा किल्ला तुम्हाला मिळेल, पटकन जातील आणि रजिस्ट्रेशन करून ते किल्ले पण ताब्यात घेतील.
त्या किल्ल्यावरती परवानगी देणं कितपत योग्य आहे?
आता
कारण जे आयोजक होते ते बोलत होते की आम्ही परवानगी घेतलेली आहे या संदर्भात. तर बांद्रा
कोणाकडनं घेतली, कोणाकडनं घेतली परमिशन? झोपडी बांधायला कोण कोणाकडची परमिशन घेतं? आपण ज्या झोपड्या वाढलेल्या बघतो, कोणाच्या परमिशन असतात? किल्ल्यांवरती तुम्ही झोपड्या बांधता. आपण आता इथे एक इथे बांधा बघू, ऑफिस लगेच येऊन तोडतील की नाही? मग वेगा नाही आणि त्या लोकांना वेगा नाही असं आहे का? तर तसं सांगा मग.
ते बांद्रा किल्ल्यावरती अ, दारू पार्टी.
एकंदर आज अजून एक गोष्टी पाहिली गेली ती म्हणजे आदित्य ठाकरेंनी हे देखील ट्विट केलं की कुठे ना कुठे हे जे केस आहे ती चुकीची आहे आणि पाठराखण केली आणि त्यांना गर्व वाटतो की त्याचा अमित ठाकरे यांनी करून दाखवलं. कसं काय गोष्टी होतं?
मग आम्हाला पण वाटतं नाही, चांगलं आहे ना, भाऊ भाऊ एकत्र लढतायत, चांगलं आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.